ही
नाही, रडण्याचं पण ना असं आम्ही प्रमोशनला बऱ्याच म, फिरलो नाशिक बिशिक.
हो.
तर नाशिकला एकदा थिएटर संपला पिक्चर आणि एक म्हातारी बाई आली, माझा हात पकडला, खूप छान झालं काम तुमचं. का मारलं त्यांना?
हा, सो माधव आपटेचा ना राग नाही, सिम्पथी भयंकर येते त्याला.
मारलं का? अरे हात सोडेच ना ती बाई माझा. म्हटलं अहो ते सिनेमा आहे तो, हा लेखकाने लिहिलंय, दिग्दर्शकाने सांगितलं ते मला करावं लागलं. मी काय खरा इन्स्पेक्टर नाही किंवा तो मी खरंच मेला नाहीये. पण असे बरेच किस्से आहेत. म्हणजे खरं तर म- म- माझं सांगायचं झालं तर ना, मी तेव्हा खूप स्ट्रगल करत होतो. तर निशी एकदा अ, त्याची युनिट नाईन नावाची एक सिरियल चालू होती.
हो हो,
तर मी, माझा एक मित्र सुनील जाधव आणि मी, आम्ही असेच म्हटलं अरे फोटो देऊया. तर मग फोटो त्याच्याकडे दिला होता. त्याचा असिस्टंट होता स्वामी, आपलं बाळा काहीतरी त्याचं नाव होतं तो.
हां,
आणि त्याने मला एका एपिसोडसाठी बोलवलं. तर म्हणाला अरे तू दिसतोस असा कसा आणि फोटो का असा दिला आहेस? तर त्यावरून मग त्याने मग सिनेमा सुरू झाला तेव्हा मला त्याने ऑडिशनसाठी बोलवलं. तर ऑडिशन झाले वगैरे, तर म्हणलं काय एवढ्या मोठ्या रोलसाठी कोण बोलवणार आहे. आणि मला फोन आला मग, अरे असं असं आहे, तुझं कास्टिंग झालं आहे. आणि पहिला सीन होता माझा नरिमन पॉईंटला आपण त्या टेरेसवरचा किस्सा म्हणजे बापरे.
तो तो किस्सा आहे भाई.
आणि स्क्रिप्ट आलं माझ्याकडे तेव्हा आधी मी जे ऑडिशनला बोललो होतो ते वेगळं होतं आणि स्क्रिप्ट याच्यात वेगळं होतं. तर मी निशीला म्हटलं अरे निशी, ते ऑडिशनच्या वेळेस जे डायलॉग्स होते ना ते खूप छान होते, तर ते याच्यात घेऊ का? त्याने म्हटलं एक मिनिट. त्याने संजय पवारला फोन लावला, बोल यांच्याशी.
बदललंय का?
म्हटलं अरे बापरे. तर म्हटलं सर असं असं आहे. तर तो म्हणाला बघ काय तुला काय करता येईल ते. हां, मग मी त्यांना ते दोन्ही एकत्र जॉईन करून ते बोलून दाखवलं. हां ओके. मग निशी म्हणाला ओके तू, हां ओके ओके. आणि मग तो वरचा टेरेसच्या वरती पण एक टॉप असतो ना, त्याच्यावर सीन केला होता आम्ही.
आता ॲक्च्युली काय झालं होतं, अं, तो सिक्वेन्स होता ना कमिशनर बरोबर.
तो कमिशनर सोबत ना ती मारायची हे देतात की हा, आणि ते दोन शब्द बोलतात की ह्याचा अर्थ काय, तुला काय करायचंय.
हो हां.
हां, तो ॲक्च्युली काय होतं, तो सीन आधी डिस्कस झाला होता निशी बरोबर प्री प्रोडक्शनमध्ये. तर मी निशीला म्हटलं की मला ना निशी, मला अशी मुंबईची स्कायलाईन हवी आणि मॅजिक आवरमध्ये ना मला हा सिक्वेन्स शूट करायचा आहे. This was my only requirement. Okay, तर त्याला ते पटलं की हा यार ये ऐसा होना चाहिए.
हम्म.
पण ती मुंबईची स्कायलाईन दिसणार कुठून? बरं, मुंबईची स्कायलाईन जिथून ज्या ज्या लोकेशनवरनं दिसते ते लोकेशन एवढे महाग, तर ते लोकेशन ते मिळणार नाही मिळणार नाही आपल्याला. मग परत अजय राय, credit goes to Ajay Rai.
हम्म.
तो वेडा माणूस होता ना अजय राय त्या.
हो हो अजय रायने काय केलं, अजय रायने नरे ते न मरीन ड्राईव्हचा क्वीन्स नेकलेसच्या इकडची एक बिल्डिंग त्याने पकडली.
नेकलेसचा. हां.
त्या बिल्डिंगची टेरेस असते, टेरेसच्या वरती पाण्याची टाकी असते. ओके, मेरे को बोला इधर करेगा आप? तर मी, आमचा महेश साळगावकर आर्ट डिरेक्टर होता, म्हटलं महेश इधर करके देगा मेरे को. तर मग महेशने त्या ऍक्च्युली केवढी रे पाण्याची टाकी केवढी असते ना,
हो.
त्याला बाजूला ग्रिल असलेलं असं ते.
हा, तर पाण्याच्या त्या टाकीवर त्याने ते लॉन क्रिएट केलं, ते फेन्सिंग लावलं.
हा,
ओके, हां, फेन्सिंग वगैरे लावलं आणि मी दुपारी दोनपासनं मी लाईटिंग सुरू केलं.
पिकेट फेन्स लावलं होतं, मला आठवत नाही तेव्हा.
ओके, आणि लाईटिंग वगैरे झालं. अब आता होल आयडिया is काय की क्वीन्स नेकलेसचे लाईट्स ऑन होतील, मॅजिक आवर, स्काय सगळं ब्लू आहे, लाईट्स ऑन आहेत आणि भाई वन शॉट में कर दो. हा
पण मागे ते राजभवन वगैरे तो एंड
हा हा
हो.
दिसतोय अशा अशा ह्याला ट्रायडंटच्या पुढच्या कर्वला तुम्ही होता अलीकडे
हा नाही, ट्राय ट्रायडंट नाही, एक सगळं तीन,
N C P A, N C P तो एंड.
एंडला ओके.
हां.
हां ओके, तर तो अख्खा कर्व दिसेल आणि तुम्ही वन शॉटमध्ये करा, एवढीच माय रिक्वायरमेंट. तो साला मॅजिक आवर सुरू झाला आणि ते क्वीन्स नेकलेसचे लाईट ऑनच होईना रे, स्ट्रीट लाईट ऑनच होईनात.
हो, ते रात्री होता.
आणि तो मॅ मॅजिक आवर असतो ना, तो एक सात आठ मिनिटच असतो, म्हणजे स्काय ब्लू असते ना, सात आठ मिनिटं असतं सनसेट नंतर. तर दोन तीन मिनिटं ह्याच्यातच गेली रे. अरे लाईट्स ऑनच होईनात. बरं निशी माझ्या मागे, कभी करने का बता ना, कभी करने.
अरे
अरे म्हटलं लाईट्स ऑन होने दे.
मैं क्या करेल
बरं त्यात मी संदेश बरोबर पहिल्यांदा काम करत होतो, मला माहिती नाही संदेश जाधव
हो.
करेल की नाही एका ह्याच्यात, हे पण एक असं ऍक्टर काय डिलिव्हर करेल.
करे का. माझं असं होतं ना की भाई अगर नाही करेगा ना,
तू गया मेरा
पण झाला रे, त्याने कमाल केला.
केला. पण लाईट्स कधी ऑन झाले शेवटी?
झाले ते तीन चार मिनिटानंतर ऑन झाले, ते जसे ऑन झाले, हा मग एक जे एक बफर असतो ना की अच्छा फंबल हो गया, वन मोर चाहिए, क्लोजअप, ते सगळे क्लोजअप, ते कॉफीचा वगैरे
पण टाइम कमी मिळायचा झाला तुझा. सेफ्टी के लिए कुछ नहीं था.
कॉफीच तो आपण तिकडे केला.
क्लोजअप आहे ना, तो तो बघ नंतर गेला.
<laughs>
जेवढे क्लोजअप आहेत ना सगळे एस एल स्टुडिओ, सगळे एस एल स्टुडिओ.
ते तेवढं चुकले. बरं, एस एल स्टुडिओ तू पाहिला आहेस का ना?
हो, माहिती आहे.
हा,
हा
हो, हो, हो.
आणि याच्यानंतरचा तो सीन होता, चला भोईर माणूस मारायला चला,
काय लेवलच्या खंडरला जातो आपण. हम्म.
हा
तो रुईयाच्या तिकडच्या इकडे केला होता आम्ही, तो पण नाईटला साडेतीन वाजता.
हा नाईटला गेला
एस एल म्हणजे चेंबूरचा म्हणताय
<laughs> आता
हो, देवनार
तुम्ही?
चेंबूरचा.
चेंबूरचा.
देवनार एंडला ट्रॉम्बेच्या
हो,
एंडला आहे तो. हो हो हो.
ईस्टर्न स्ट्रिपला. हे लोक समुद्राशी
येस येस.
रात्र संपत आले, चला आटपा लवकर.
काम करत नाही.
<laughs> तेव्हा तेव्हाच पण म्हणजे संजयने माझी एंट्री पण एवढी ग्रँड केली होती की फक्त शर्ट हे करतोय, मग शर्ट घातला, मग बेल्ट दिसला आणि मग डोळे
हा हा
कॅरेक्टर एस्टॅब्लिश होऊन
आणि मग तर ते माझ्यासाठी आयुष्यातला पहिला पहिला
नाही, त्याला स्पेशल एंट्री दिली होती करेक्ट त्या कॅरेक्टरला.
हा मला तर एवढं आठवत नाही.
सीन.
नाही, स्पेशल एंट्री दिलेली
हा,
पण बहुत ब्युटी शर्ट
कारण तो पोलीस.
ते स्टार्स
लिया था.
हा
हो हो हो.
वगैरे, स्टार्स ते
शुअर.
हो.
हा,
अच्छा अच्छा अच्छा,
हे वगैरे असं.
कॉप आहे ना.
आणि म्हणजे माझ्या आयुष्यातला हा सिनेमा म्हणजे टर्निंग पॉइंट होता. नाही.
नाही, त्याच्या त्या सीनला असं
नाही सगळ्यांचे आयुष्यात.
हम्म.
वाटतं की आता हा कोणीतरी व्हिलन आहे पोलीस आणि हा आता माधव आपटेला अ, ती खडाजंगी सुरू होईल.
हो,
पण कट्टू नंतर कळतंय की त्या पोलीसचा तोंडी जे वाक्य येतं कॉमन मॅनचं, म्हणजे ते वाक्य येतं की अरे त्याने अ, आपली वर्दी घातली पाहिजे आणि आता रस्त्यावर
कॉमन मॅन आहे. हो,
नाही, एक तर फ्रँकली ना निशीला पोलिसांबद्दल खूप
घातली पाहिजे.
खूप.
हे आहे,
त्याचे वडीलच पोलीस
हो
त्यांनी खूप केले.
होते ना.
वडील होते. नाही, वडील पोलीस होते
हो हो,
नाही हो का?
हो का?
ताडदेवला राहायचं ना. हो ना.
I thought he anyway.
हो
राहायचा.
पण त्याला पोलिसां म्हणजे पोलीस फाईल्स जेव्हा आम्ही केली होती किंवा एकूणच पोलिसांचे जे बाकी लेयर्स आहेत ना आयुष्य, हे त्याला फार
येस, ते खूप
हम्म.
त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे.
हम्म
मला सांगा ना, ती बुर्जीची गाडी दाखवली आणि त्याचे त्याचे जे शॉर्ट्स आहेत ना की नाही, तुम्ही अ, बुर्जीच्या गाडीचा
ही हनुमान सर्कल मध्येच आहे.
<laughs>
ज्या जो एक शॉर्ट्स आहे ज्याच्यामध्ये अ, ते हलवतात तव्यावर, त्यावेळेला नेमकं खाली काय काय पडतं
हम्म
तो रुईयाच्या मागे केलेला आहे.
खाली त्या गाडीच्या बाजूला तिथे.
हो, रिअल.
हा, मग तो ते जे आहेत ना त्याचा अभ्यास किती केलेला, म्हणजे ते नेमकं हलवताना काय पडतं हे पण ते गाडीजवळ जाऊन आपण उभं राहतो तेव्हा आपल्याला कळतं की इथे नेमकं काय चालतं. ते जे जे आहे ना ते मला वाटतं इथे सिनेमॅटोग्राफरचे पण इथे अ, भाणं असेल की ना.
नाही, खरं सांगू, हे माझं अजिबात क्रेडिट नाही, हे सगळं क्रेडिट वासूचं आहे.
हा.
अं, त्याचा जो असोसिएट होता ना, हे वासूचं क्रेडिट आहे.
डिटेलिंग
आणि टू सर्टन एक्सटेंट यो यो त्यावेळी नवीन होता पण खूप शार्प होता तेव्हा पण. आणि अं, हे वासूचं डिटेलिंग आहे, कारण अं, ये ऐसा बुर्जी तो कोई भी करेगा, लेकिन वो वो गिरना चाहिए इधर, you know. आणि
म्हणजे त्यांचा विजन असा होता ना की हॉस्पिटलच्या इथे त्याचा आवाज आणि ते सगळा कचरा आणि
स्कॅटर्ड
हां
घाण याचं त्याला जे फ्रस्ट्रेशन होतं, अरे शांतता हवी आहे इथं.
हम्म.
आणि सगळं विस्कटलेलं आहे.
हं.
त्यात also the sound design of the film.
अरे
हो,
हे ब्रेकच्या
हा.
साऊंड डिझाईन,
ह्याच्यात मी बोलणार, पण एक ह्यांची लिंक मस्त लागलेली होती की तुमचा साऊंड ओव्हरलॅप होतो नेक्स्ट शॉटवर
प्रश्नच नाही.
हो.
का किती इट्स, ते फक्त एडिटिंगचा नाही आहे कमाल, सगळ्याच आहे ना हे.
पण ते ॲक्च्युली त्यावेळी तुला सांगू, sound designer ही कन्सेप्ट ॲक्च्युली आमच्यासाठी तरी निशीने आणली आहे.
उफ, it is design हा प्रकार. हो,
संजय मौर्य आणि ऑलविनने साऊंड केला होता.
हो.
Sound designer background Sameer Fatarpekar होता, पण
कम background sound
समीर
साऊंड डिझाईन संजय मौर्याने केला होता.
डिझाईन त्यांनी केलं.
आणि साऊंड डिझाईन ही कन्सेप्ट बेसिकली निशीमुळे आमच्या आयुष्यात आली. त्याच्यानंतर आम्ही प्रत्येक पिक्चरला साऊंड डिझाईन वगैरे, आता आपण जाम बडे डिंगा मारके <laughs> बोलते, लेकिन साऊंड हां <laughs>
करतो. ऑस्कर आया उसके बाद थोडा और बात भी होने लग गया, कारण त्या गोष्टीचं खूप महत्त्व आहे आणि ते रजिस्टर होणं, गर्दी, टँकरचा आवाज, ह्याचं संदीपचा बॅकग्राऊंड मधला आवाज, मी त्या कुकरच्या शिट्टीचं छोटं छोटं एक सुंदर ते
हो बरोबर. नाही, आणि मी तुला सांगू, अं, मला संजय एकदा म्हणाला होता, संजय मौर्य, की अं, ही संदीपची सोलोलुकी आहे ना, तर ती डबिंगमध्ये तो मला म्हणाला की <clears throat> I wanted him to sound tired. So डबिंगमध्ये, correct me if I'm wrong, मला मी तर नव्हतो, की त्याने जवळजवळ चार ते पाच टेक करायला लावले संदीपला आणि ते सगळे टेक ओके होते. तर तू परत एकदा कर, तू परत एकदा कर. पाचव्या का सहाव्या टेकला त्याचा त्याचा आवाज जरा दमला आणि त्याच्यानंतर
हम्म, करेक्ट आहे, बरोबर.
ते टेनर जे येतं.
तो टेक
हा.
कारण दिवसभर तो फिरलाय आणि रात्रभर हे आहे ना त्याचा, तर त्यामुळे ते जे टेक्स्चर, बरोबर आहे, अगदी बरोबर.
तो टेक ओके झाला.
हे मला
हम्म, बरोबर ना.
आणि हे माझ्या हो
आत्ता आठवलं रे आईला,
हा
या साऊंडचे माझ्या सीन पुरतेचे सकाळचा जो तो ट्रॅव्हल, की ती केवढीशी खोली होती हे त्यांना आठवतं का तुला?
हे बरोबर आहे.
हो,
या दोन ज्या होत्या, आम्ही काय ॲक्टर्स कुठूनही निघून मूव्ह करू, not just lighting up that space, even in terms of production design त्याचं करणं, ती उभी केलेली होती. मला वाटलं तिथे, कारण राहणारे रेसिडेन्शियल सोसायटी होती ती, आणि मग ती मुवमेंट आणि मी किचनमध्ये असताना हे दोघं, त्याचं त्या मुलीबरोबरचं जे कॉ तुम्ही डोळे बंद केले तरी अख्खं व्हिज्युअल तुमच्यासमोर उभं राहतं.
हम्म.
त्यांचं कॉ संवाद जो आहे, करायचं का, चला उठा आता, बाबा बोलतानाचा, आणि त्या कॉन्ट्रास्टमध्ये हिची कटकट आणि ते सगळं केओस त्याचा, that stays with you.
हम्म.
कारण त्याची सगळी चलबिचल तिथून ती पुढे गेलेली आहे.
बरं, तो पण काळोखातला सीन आहे, बुर्जीची गाडी, हॉस्पिटल. हा एक्झॅक्टली कुठे तुम्ही डोंबिवलीतच शूट केला?
हो, नाही नाही, हा रुईयाच्या मागे, रुईयाच्या.
हो.
हा निशी ऍक्च्युली आता जर असताना तर निशीला ऍक्च्युली पॅचवर्कचा लेजंड म्हणून आपण अवॉर्ड दिला असता.
ओ. हा.
<laughs>
सो त्याला हक्कच नाही इतक्या लवकर जाण्याचा खरं तर.
<laughs> ऍक्च्युली.
हो, खरंच.
हो.
सो त्यांनी खूप नुकसान स्वतःचं तर केलंच, पण
त्याचाच स्वतःच
हा, आमचं पण केलं.
आमचं खूप खूप केलंय
सगळ्यांचं आणि
हो,
असं मला वाटतं. म्हणजे ती त्यामुळे तो राग नक्कीच राहणार.
सिनेमाचं मुळात.
कारण अं, हे सगळं हे सगळे पॅचवर्कची कामं आहेत ऍक्च्युली, कारण ते अं, ते फक्त दिसायला पाहिजे.
हो,
हम्म.
हा स्क्रीन जे आहे इथे क्रिएट झालं पाहिजे, बाकी सगळं आजूबाजूला काय होतं ये भूल जाओ.
सगळं
स्क्रीन पे जो दिखेगा वो करेक्ट दिखना चाहिए.
ह्याचं बी टी एस झालं असतं ना आता अभी के जमाने में,
हां, हो, ॲक्च्युली
आत्ताच्या.
आणि हे बाकीचे सगळे ह्यां ह्याचं प्रोसेस, तिकडे जाणं, हे करणं,
हो.
त्यावेळेला सगळं हो.
हे इतकं सुंदर कमालीचं, म्हणजे that's a loss खरं म्हणायला हवं. कारण येणाऱ्या पिढीने ह्या सगळ्या गोष्टींचं म्हणजे पॉडकास्ट व्हावीत, ह्यांनी बोलणं उत्तम झालंय हे.
हम्म. नाही, म्हणूनच म्हणजे तू जे करतेस हे फार म्हणजे त्याच्यासाठी उत्तम आहे की you know की आपण नुसतं अरे सिनेमा चांगला किंवा खूप मुलं आता ती सोलो लोकी इंटर कॉलेजमध्ये वगैरे करतात,
हो.
करतात.
पण त्याच्या प्रोसेसमध्ये किंवा you know cinema.
नाही, काय होतं, मी सिम्पल सांगतो अगदी, <clears throat> म्हणजे आताच्या या जनरेशनसाठी म्हणा किंवा फिल्म मेकरसाठी म्हणा. आता फॉर एक्झाम्पल तू बुर्जीचा सिक्वेन्स म्हणालीस ना, बुर्जीचा sequence stays with you <clears throat> not only because of visuals, stays with you because of the kind of ambience is created, because of the kind of sound is created, you know, त्याच्यामुळे तो केऑस दिसतो.
Ambience.
मी तर शूट करताना काय केलंय, मी शूट करताना फक्त पॅन केलंय ना की बुर्जी खाली पडते, अंड्याचं हे खाली पडते, ओके, मी एवढंच शूट केलंय. बाकी सगळं जे आहे हे पोस्ट प्रोडक्शनमध्ये झालंय.